नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा आणि तुम्ही पाहत आहात Mood and Food Marathi. तर कालच्या रविवारी दोन टिफिन होते. आता दोन टिफिनला किती सुकं बनवायचं, किती पातळ बनवायचं हा प्रश्नच होता. मग मी कारभाऱ्यांना म्हटलं अर्धा किलो चिकन घेऊन या. कारभारी तर अर्धा किलोपेक्षा जरा जास्तच घेऊन आले. तर छान त्याला आलं लसूण पेस्ट, हळद आणि मीठ लावून मॅरिनेट करायला ठेवून दिलं. तोपर्यंत आपला मसाला भाजून छान मिक्सरला वाटून घेतला. इथं भाजलेलं खोबरं, भाजलेलं जिरं आणि कोथिंबीर, लसूण घालून छान वाटण बनवून घेतलं. आलं लसूण पेस्ट मी आधीच म्हणजे मॅरिनेट करताना टाकलेली आहे, त्याच्यामुळं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक्स्ट्राचा लसूण न घालता आलं लसूणची पेस्ट होती तीच घातलेली आहे आणि छान वाटण करून घेतलं. तर हे सगळा मसाला मी लोखंडी तव्यावरती भाजला होता, त्याच्यामुळं अजून छान टेस्ट लागते. तर इथं मी वाटण तयार करून घेतलं, तसेच कांदा टोमॅटोची प्युरीसुद्धा करून घेतली आणि कुकरमध्ये तेल घालून पहिल्यांदा मी याच्यामध्ये थोडंसं वाटण घातलं. आपल्याला ह्याचा रस्सा बनवायचा आहे, तर थोडंसं वाटण घातलं, छान परतून घेतलं. नंतर 2 चमचे कांदा टोमॅटोची पेस्टसुद्धा घातली आणि तीसुद्धा चांगली परतून घेतली. आता आपण रस्सा बनवणार आहे, त्याच्यामुळं थोडं थोडा मी मसाला घातलेला आहे. तर मसाला छान परतून घ्यायचा. नंतर याच्यामध्ये मॅरिनेट करून घेतलेलं चिकन घालायचं. तर इथं मी सगळं चिकन घातलेलं आहे, कारण मी याच्यातलंच काढून नंतर मी त्याचं म्हणजे सुकं चिकन बनवणार आहे. तर चिकन मॅरिनेट केलेलं याच्यामध्ये घातलं. छान 5-6 मिनटं परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये नंतर मसाले घालायचे. तर इथं मी आपला घाटी मसाला असतो तो घातलेला आहे. हळद ऑलरेडी आपण मॅरिनेट करताना घातलेली आहे, आलं लसूण पेस्टसुद्धा घातलेली आहे, मीठसुद्धा घातलं आहे, तर ते घातलेलं नाही मी. तुम्ही चिकन मसाला घालणार असाल किंवा गरम मसाला वगैरे घालणार असाल तर तोसुद्धा घालून घ्यायचा. तर मी इथं घाटी मसाला आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. मसाला घातल्यानंतरसुद्धा छान परतून घ्यायचं, म्हणजे अगदी तेल सुटेपर्यंत. तर गरम मसाला घातलेला आहे मी इथं आणि आता ते परतून घेऊया. तर बघू शकता इथं चिकनला छान तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर तुम्ही पातेल्यामध्ये करणार असाल चिकन तर त्याच्यामध्ये गरम पाणी घाला. मी कुकरमध्येच करते, त्याच्यामुळे थंड पाणी वापरलेलं आहे. नंतर छान असं ती जी कढई होती चिकन मॅरिनेट केलेली तीच मी छान विसळून याच्यामध्ये घातलेली आहे. पाणी घातल्यानंतर कुकरला झाकण ठेवायचं, 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये मस्त चिकन शिजतं एकदम. आणि तुम्ही असाच रस्सा ठेवणार असलाच तरीसुद्धा चालतंय. चिकन शिजेपर्यंत मी इकडं चपात्यासुद्धा करून घेतल्या. तर छान अशा चपात्या लाटून भाजून घेतल्या लोखंडाच्या तव्यामध्येच. तर तोपर्यंत इकडं आपलं चिकनसुद्धा शिजलेलं आहे. बघू शकता छान असा तर्रीदार रस्सा तयार आहे चिकनचा. आधी मी ठरवलं होतं की असाच रस्सा आणि यातलं चिकन वगैरे देईल असं करून. नंतर आणि काय माझ्या मनात आलं, म्हटलं चला नको, गेल्या वेळेलासुद्धा मी रस्साच दिला होता फक्त, या वेळेला म्हटलं नको, सुक्कं बनवायलाच पाहिजे. तर चिकनचा रस्सा तर तयार झाला, त्याच्यामध्ये कोथिंबीर घातली आणि पुन्हा एकदा एक छान उकळी काढून घेतली. तर बघू शकता चिकनचा रस्सा तयार आहे. आता मी सुक्कं बनवते, याच चिकनचं मी सुक्कं बनवणार आहे. तर कढईमध्ये तेल घातलं, त्याच्यामध्ये राहिलेली कांदा टोमॅटोची प्युरी घातली आणि छान परतून घेतली. नंतर आपण वाटून घेतलेलं जे वाटण होतं ते सुद्धा याच्यामध्ये घातलं. आता बरेच लोक म्हणतात की चिकनमध्ये नॉनव्हेजमध्ये जिरं वगैरे वापरत नाहीत, तर आमच्याकडे वापरतात, म्हणजे मसाल्यामध्ये तरी वापरतात, फोडणीला नाही घातले तरी ठीक आहे, पण मसाल्यामध्ये जिरे हे वापरतातच. असो, कांदा टोमॅटो प्युरी भाजल्यानंतर ती मी त्याच्यामध्ये वाटण घातलं, ते सुद्धा चांगलं परतून घेतलं. आता वाटण इथं जरा जास्तच झालं, थोडंसं ठेवायला पाहिजे होतं, पण म्हटलं कुठं फ्रीजमध्ये इथं तिथं ठेवून ते परत सुकून जातं, म्हणून म्हटलं राहू दे आणि सगळंच घालून टाकलं. नंतर थोडीशी आलं लसूण पेस्टसुद्धा घातली आणि छान सगळं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आता याच्यामध्ये मी मसाले घालते. तर मसाल्यामध्ये मी आपला घाटी मसाला, थोडंसं मीठ, हळद आणि गरम मसाला घातलेला आहे. तुम्ही एक्स्ट्रा तुम्हाला काही चिकन मसाला वगैरे ॲड करायचा असेल तर करू शकता. तर मसाले घातल्यानंतरसुद्धा छान परतून घेतले तेल सुटेपर्यंत. आता हे बघा, अर्धा किलो चिकनमध्ये मला रस्सा पण आणि सुकं पण बनवायचं आहे, तर काय करू म्हणून मग मी रश्श्यामधलं चिकन काढून ह्या ग्रेव्हीमध्ये टाकलं आणि आपलं मसाल्याचं चिकन किंवा सुकं चिकन म्हणतो ते छान तयार करून घेतलं. इथं बघू शकता मसाल्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता हे कुकरमध्ये जे चिकन आहे त्यातलं मी पळीनं किंवा पळीच्या मदतीनं चिकनचे जे पीस पीस आहेत ते कढईमध्ये घालणार आहे. छान हलवून आपलं चिकन सुक्कं तयार करून घेणार आहे. आता 4-5 डबे असते समजा, तर आपण रस्सा वेगळा करू शकलो असतो किंवा चिकन सुक्कं करू शकलो असतो वेगळं. तर आता दोनच टिफिन आहेत आणि अर्धा किलो मटनचा रस्सा किती करायचा आणि सुकं किती करायचं, त्यात आमचे कारभारीसुद्धा असणार. तर म्हटलं मग जाऊ दे, असंच करून टाकूया. तर मग रश्श्यामध्ये सुद्धा 2-3 पीस ठेवले मी आणि राहिलेले पीस मी कढईमध्ये टाकून छान हलवून घेतले, कोथिंबीर घातली आणि आपलं सुक्कं चिकन तयार आहे. तर मस्त अशी कोथिंबीर घातली, मगाशीसुद्धा घातली आणि आत्ता पण अजून एकदा घातली आणि छान असा कलर आलेला आहे चिकनला, तुम्ही बघू शकता. तर मसाला जरा जास्तच झाला आहे, असो काही हरकत नाही, टिफिनवाल्यांना आवडलं हे महत्त्वाचं. तर इकडे आपला रस्सासुद्धा तयार आहे, तुम्ही बघू शकता. इथं आपलं सुक्कं चिकनसुद्धा तयार आहे. इकडे मस्त चपात्या आणि भातसुद्धा तयार आहेत. आमच्यासाठी मी बटाट्याची आमटी बनवली, पण ती व्हिडिओ बनवल्यानंतर बनवली. चला आता सबस्क्राईब करून घ्या.